नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. चिंता, टेन्शन, ताणतणाव यापासून मुक्ती पाहिजे असेल तर हे काम करा. जीवनातील सगळं टेन्शन संपून जाईल. फक्त पाच मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, उपकारात राहायचं असेल तर अशा लोकांच्या उपकारात राहा ज्यांना दाखवायची सवय नसते, नाहीतर उपकाराचं ओझं हे कर्जाच्या ओझ्यापेक्षाही जास्त जड होईल. दोन, शांत राहणं ही तुमची ताकद आहे, पण ती पण तुम कधी कधी ती तुमची कमजोरी पण होऊ शकते. फक्त तुम्हाला हे एवढं कळलं पाहिजे की कधी शांत राहायचं आणि कधी बोलायचं. तीन, काही लोक तोंडावर इतकं खोटं बो खोटं आणि गोड बोलतात की त्यांना असं वाटतं की त्यांचं वागणं कोणालाच कळत नाही. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी तुम्ही सावध राहा. चार, प्रत्येक वेळी हो म्हणणे बंद करा, नाही म्हणता आलं पाहिजे. पाच, माणसाने या चार गोष्टी कधीही कोणाला सांगितल्या नाही पाहिजेत. कोणत्या त्या चार गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे बघा. जुने कपडे, गरीब मित्र, साधं राहणीमान आणि जुन्या विचारांचे आई वडील. पाच, फो फोटो काढायला एक सेकंद लागतो, पण इमेज बनवायला आयुष्य कमी पडतं. म्हणून फोटो काढायला कमी वेळ द्या आणि इमेज बनवा इमे स्वतःची इमेज क्रिएट करायला जास्त वेळ द्या. सात, आकाशात उडणारे पक्षीसुद्धा कधी घमंड करत नाहीत, कारण त्यांनाही माहीत आहे आकाशात कायम थांबता येत नाही, शेवटी जमिनीवरच यावं लागतं. आठ, शांत राहणं हे सगळ्यात चांगलं असतं, पण असं शांत राहणं कायमचं जे आपलं अस्तित्व संपूर्ण टाकेल असंही शांत राहणं का चांगलं नाही. नऊ, कदर करा त्यांची जे मनापासून तुमची काळजी घेतात, नाहीतर काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारे जास्त असतात. दहा, कधीही कोणासमोर तुमच्या वागण्याचे स्पष्टीकरण देऊ नका, कारण ज्यांचा तुमच्यावर विश्वास आहे त्यांना सफाई देण्याची गरज नाही आणि ज्यांचा तुमच्यावर विश्वास नाही त्यांना कधीही तुमचं पटणार नाही. अकरा, कधीही झाडासारखं आयुष्य जगू नका, कारण लोक त्या झाडाचं फळ पण खातात आणि त्याच त्याच झाडाला दगडानेही मारतात. वाकून नातं घट्ट होत असेल तर नतमस्तक व्हा, पण प्रत्येक वेळी तुम्हालाच नस्त नतमस्तक व्हावं लागेल असंही कधी करू नका. पूर्ण नऊ महिने लागले तुम तुमच्या आईला तुम्हाला जन्म द्यायला. कोणालाही इतका हक्क देऊ नका की एका सेकंदात तुमचं मन दुखवेल तो. चौदा, कधीही वेळेवर आणि नशिबावर घमंड करू नका, कारण दिवस हे प्रत्येकाचेच बदलत असतात. पंधरा, जेव्हा पैसे नसतात तेव्हा झोप येत नाही आणि पैसे येतात तेव्हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपावे लागतात. सोळा, जेव्हा पैसे नसतात तेव्हा तेच लोक मंदिरात दर्शनासाठी जातात आणि जेव्हा पैसे येतात तेव्हाच त्या मंदिरात फिरण्यासाठी सुद्धा जातात. सतरा, लोकांची तेवढीच इज्जत करा जेवढी ते तुम्हाला देतात, नाहीतर लोक तेच लोक तुमच्या डोक्यावर बसायला सुद्धा कमी करणार नाहीत. अठरा, पोटात गेलेली विष एकाच माणसाला मारतं, पण कानात गेलेली विष सगळ्याच सगळीच नाती संपून टाकत असतात. एकोणीस, आपलं दुःख प्रत्येकाला सांगत बसू नका, कारण प्रत्येक कारण प्रत्येकाकडे मलम नसतो, प्र परंतु प्रत्येकाकडे मीठ मात्र हे नक्कीच असतं आणि त्या जखमीवर मीठ चोळायला मात्र ते कधीच कमी करणार नाहीत. वीस, आयुष्यात असं जगा की तुम्हाला क कमी लेखणारे लोक एक दिवस तुमचीच ओळख सांगत फिरले पाहिजेत.
एकवीस. आईशिवाय घर अपूर्ण असतं आणि वडिलांशिवाय आयुष्य. नशिबवान आहेत ते सर्वजण ज्यांच्या डोक्यावर आई वडिलांचा हात असतो. बावीस. जेव्हा माणसाच्या खिशामध्ये पैसा असतो तेव्हा तो विसरून जातो की तो कोण आहे आणि जेव्हा खिशामध्ये पैसे नसतील तेव्हा लोक त्याला विसरतात, हे पण तेवढंच सत्य आहे. तेवीस. आपल्या यशाचा रुबाब आईवडिलांसमोर करू नका, कारण त्यांनी आयुष्यभर मेहनत करून तुम्हाला जिंकवलेलं असतं. चोवीस. कोणाची गरिबी पाहून नाते तोडू नका, कारण गरिबाच्या घरी जितका मान मिळतो ना तितकं श्रीमंताच्या घरी काडी मोलसुद्धा मिळत नाही. पंचवीस. जोडीदार गरीब असला तरी चालेल, पण चांगला असावा, तुमचा आदर करणारा असावा, कारण गरिबी हटवता येते पण वाईट माणसासोबत आयुष्य घालवणं खूप वाईट, खूप अवघड असतं. सव्वीस. माणूस कितीही गरीब असला तरी त्याच्याबद्दल कधीही भेदभाव करू नका, कारण त्याचा काळ आणि वेळ कधी बदलेल हे कोणीही सांगू शकत नाही. शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चपलाला कधीही नाव ठेवू नका, कारण भाकरी आज शिळी आहे पण काल तिने आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली आहे पण तिने काल आपल्याला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची आहे आणि ती तिची किंमत ही वेळ आल्यावरच कळत असते. श्रीमंतीपेक्षा गरिबाची मैत्री करा, कारण गरीब मेल्यानंतर खांदा देतो आणि श्रीमंत डायरेक्ट स्मशानात येतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.